नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलछडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लावर, म्हणजे तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया.
बोर्डेकच्या 10 फुलाच्या गड्डीचा बाजारभाव 10 रुपये ते 30 रुपये बोर्डेकच्या आज मार्केटमध्ये विकलेली आहे. गुलछडी बाजारभाव 50 रुपये प्रति किलो आज गुलछडी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो 60 रुपये ते 80 रुपये प्रति किलो. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे. पौर्णिमा व्हाईट शेवंती 70 रुपये ते 100 रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. पार्सली पाला गड्डी 8 रुपये ते 10 रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाला मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. ॲस्टर बाजारभाव 50 रुपये ते 80 रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे. कलकत्ता zendu 16 रुपये ते 25 रुपये.
अरे zendu कमी झालाय.
पिवळा zendu 10 रुपये ते 20 रुपये. लाल zendu मोठा 10 रुपयापासून 25 रुपयापर्यंत प्रति किलो आज झेंडूची मार्केट विकलेली आहे. गुलाबगड्डी सोपिया 12 फुलांची 10 रुपये ते 25 रुपये प्रति गड्डी आज सोप्या मार्केट विकलेला आहे. टॉप सिक्रेट 20 फुलांचा बंच 150 रुपये ते 180 रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट ची मार्केट विकलेली आहे. कापरी बाजारभाव 30 रुपये ते 40 रुपये प्रति किलो आज कापरी मार्केट विकलेली आहे.
अरे zendu कमी झाले.
जरबेरा 30 रुपये ते 40 रुपये प्रतिबंच. कार्नेशन 100 रुपये ते 120 रुपये प्रतिबंच. गुलछडी काडी डबलची 30 रुपये ते 40 रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी मार्केट विकलेली आहे. पिंक डिझी 30 रुपये ते 40 रुपये प्रतिबंच. कामिनी 10 रुपये ते 15 रुपये प्रतिबंच आज कामिनी मार्केट विकलेली आहे. बोर्डेस गुलाब तुकडा 50 रुपये ते 120 रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केट विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल 70 रुपये ते 120 रुपये प्रतिबंच आज शोभिवंत सूर्यफुलाची मार्केटमध्ये विकलेली आहे.
सोनचाफा बाजारभाव 10 रुपये ते 12 रुपये. 10 फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केट विकला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे. सध्या मार्केटमध्ये जुई उपलब्ध नाही, मार्केटमध्ये कागडा चालू झालेला नाही. जिप्सोफिला 120 रुपये ते 200 रुपये प्रतिबंच. आज जिप्सोफिला मार्केट विकला आहे. लिली बंडल 40 ते 50 काडीचं 10 रुपये ते 15 रुपये प्रतिबंच. बिजली बाजारभाव 50 रुपये ते 70 रुपये प्रति किलो. आज बिजली मार्केट विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट 50 रुपये ते 70 रुपये प्रति किलो. आज सेंट व्हाईट पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. स्टॅटस 10 रुपये ते 15 रुपये प्रतिबंच. आज स्टॅटस मार्केट विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची 10 रुपये ते 15 रुपये प्रतिबंच. आज गुलछडी काडी मार्केट विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. पौर्णिमा येलो शेवंती पिवळी पौर्णिमा 80 रुपये ते 100 रुपये प्रति किलो. आज पौर्णिमा मार्केट विकलेली आहे. कलर गुलाब 20 फुलांचा बंच रॅपर 20चा 160 रुपये ते 200 रुपये प्रतिबंच. आज रॅपर मार्केट विकलेला आहे. गोल्डन डीजी 15 रुपये ते 20 रुपये प्रतिबंच. आज गोल्डन डीजी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. कागडा बाजारभाव 10 रुपये ते 20 रुपये. 100 ग्रॅमचा पाऊस कागड्याचा आज मार्केट विकलेला आहे. धन्यवाद.